राजकारण आणि निवडणुका ह्या एका बाजूला असतात, शेवटी घर आणि नातेवाईक हे एका बाजूला असतात. जरी एका घरातल्या कुटुंबांनी जर वेगळी राजकीय भूमिका घेतली असेल तरीही कुठं ना कुठं तरी बाहेरचा किंवा घरातला हे उल्लेख होणं हे निश्चितपणाने दुर्दैवी आहे. आज सुनेत्रा वहिनी जवळपास 30 वर्षाहून अधिक वर्ष हे त्या घरातल्या सून आहेत. त्याच्यामुळे इतर वेळेला जसं आपण म्हणत असतो की लेक आणि सून हिच्यामध्ये काहीच फरक नसतो, सून ही लेकीसारखीच असते आणि हाच पुरोगामी विचार ह्या पुरोगामी महाराष्ट्राने पुढे नेलेला आहे. त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी मला असं वाटतं की आज मी साधारणपणे सुनेत्रा वहिनींची सुद्धा कुठे मुलाखत ऐकली आणि त्यांनाही कंठ दाटून आला आणि कुठे त्यांच्याही तोंडातून काही शब्द फुटत नव्हते. त्यामुळे निश्चितपणाने हे एक दुर्दैवी आहे. त्यामुळे राजकारण एका बाजूला, कुटुंब हा एका बाजूला. आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल अधिक माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं काही योग्य नाही, पण कुठं ना कुठं तरी सून म्हणून एका घरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वावरत असताना ती त्या घरातला एक अतिशय महत्त्वपूर्ण घटक असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्त्री हे संपूर्ण घर आणि कुटुंब एकत्रितपणाने ठेवत असते आणि कुठं ना कुठं तरी आपल्या घरातून ज्या वेळेला ती दुसऱ्याच्या घरामध्ये नांदायला येत असते त्यावेळेला त्या संपूर्ण कुटुंबाला ती एकत्रितपणाने करते आणि त्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं सगळं संगोपन हे ती स्त्री करत असते. त्याच्यामुळे नक्कीच मुलगी असो अथवा सून असो, खऱ्या अर्थानं त्यांचा त्या कुटुंबावर, त्या घरावर, तिथल्या भागावर हा तितका समान अधिकार आहे. ते साधारणपणे टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत बोलण्यासारखे. रायगडचा विकास किंवा रायगडसाठी असणारा त्यांचा दृष्टिकोन, हे 6 वेळा ज्या वेळेला खासदार म्हणून होते, 2 वेळा केंद्रीय मंत्री म्हणून होते, त्यावेळेशी काही त्यांच्याकडे ठोस अशी कामं सांगण्यासारखी नाही आहेत आणि म्हणून टीका एक करण्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नसल्यामुळे ते त्या ठिकाणी टीका करतायत. आज आपण खासदार तटकरे साहेबांचा असलेला दांडगा संपर्क, तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होत असताना विकसित भारतचं स्वप्न आम्ही त्या ठिकाणी पूर्ण पुढे नेऊन चालत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सर्व धर्म समभाव या उद्दिष्टाने आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. त्यामुळे अशा वेळेला आमच्याकडे आमच्या विकास कामांचं निश्चितपणाने भांडवल आणि आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्याकडे रायगडसाठी, कोकणासाठी असणारी दूरदृष्टी आहे. ज्या गीते साहेबांनी देशाचं नेतृत्व पवार साहेबांच्या बद्दल काय वक्तव्य काढलेले आहेत की ते कधीही आमचे गुरु किंवा आमचं नेतृत्व होऊ शकत नाही. आज त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवू पाहताय. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची राजकीय भूमिका जी वेळोवेळी बदलत राहिलेली आहे त्याची आधी स्पष्टता करावी. तटकरे साहेबांबद्दल त्या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीचे वक्तव्य करून कोणी मतदार किंवा कोणी रायगडची जनता त्यांना साथ देईल अशा पद्धतीचं काही नाही. मी म्हटल्याप्रमाणे त्यांना विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काही नाही आहे. ते कधीही ज्या वेळेला रायगडमध्ये कोकणामध्ये आपत्ती आली, नैसर्गिक आपत्ती आली, त्यावेळेला कुठेही ते या जनतेसाठी उभे नव्हते. त्याच्यामुळे ते काही बोलण्यासारखं नाही आहे. म्हणून काहीतरी उगाच बोलायचं आणि चर्चेमध्ये राहायचं, उमेदवार म्हणून चर्चेमध्ये राहायचं, हा एक केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.